डाळ जरा
सलग म्हणायचं, थांबायचं नाही. गिरणी चालू आहे की नाही? डाळ जरा जाड दळा.
डाळ
मी धरतो धरतो, तुम्ही फक्त दळा. हा,
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा.
जसं का डाळच अडकली यांची. डाळ जरा
डाळ जरा जाड दळा, जाड डाळ
जाळ जाळ जाळ. हा, थोडं पुढे पुढे, बरोबर, व्हेरी नाईस. या.
डाळ जरा जाड दळा, डाळ थोडा जाड.
दहा तोळा दहा दळा, दहा तोळा. व्हेरी नाईस. या या, खूप छान, रिअली.
डाळ जरा जाड दळा, जाड.
डाळ जरा जाड दळा.
डाळ जरा जाड दळा, जा डाळ थोडं जाड.
पिठाची गिरणीच बदलली यांनी. बरोबर बरोबर. या, येईल येईल येईल, ये नक्की येईल.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा.
दळले कशी तरी दळले त्यांनी. या.
डाळ जरा जाड दळा, जाड दळा.
हरकत नाही. डाळ जाळून दळायला म्हणतात. त्यांचं म्हणणं आहे की डाळ थोडीशी जाळा आणि मग दळा. हा हा,
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा डाळ.
आले आले, एक वाक्य बरोबर जातं. पटकन पटकन, बरोबर बरोबर, व्हेरी नाईस.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा डाळ.
चला बघू बघूया यांचं. हा.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा.